Smart Ahmednagar News.
विकासाचा सांख्यिकी आराखडा तयार करणारा नगर जिल्हा राज्यात एकमेव, नामदार विखे पाटील. व्यापारी असोसिएशनच्या वतीने संवाद कार्यक्रम संपन्न. विकासाचा सांख्यिकी आराखडा तयार करणारा अहिल्यानगर जिल्हा राज्यात पहिला असून औद्योगिक आणि तीर्थक्षेत्र पर्यटनातून होणारी गुंतवणूक व्यापारी पेठेवरही सकारात्मक परिणाम करण्यास कारणीभूत ठरेल, असा विश्वास महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केला. अहिल्यानगर आडते बाजार मर्चंट असोसिएशन व कांदा, भाजीपाला, फळे, फुले अडत्यांचे असोसिएशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात मंत्री विखे पाटील यांनी व्यापारी क्षेत्रातील सर्व घटकांशी संवाद साधला. आमदार संग्राम जगताप अध्यक्ष, अशोक गांधी उपाध्यक्ष, गोपाल मणियार सेक्रेटरी, संतोष बोरा, राजेंद्र बोरा, अशोक लाटे, भाजपाचे अध्यक्ष अभय आगरकर, माजी नगराध्यक्ष वसंत लोढा, धनंजय जाधव, निखिल वारे आदी उपस्थित होते. आपल्या भाषणात मंत्री विखे पाटील म्हणाले की, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाची परिस्थिती आज बदलत आहे. कोविड संकटानंतरही देशाची अर्थव्यवस्था स्थिर करण्यासाठी केलेल्या उपाययोजनेमुळे आज भारताची अर्थव्यवस्था प्रगतीच्या दिशेने जात आहे. जगातील इतर देशाची परिस्थिती पाहिली तर भारत देश आर्थिकदृष्ट्या सक्षम असल्याचे चित्र आहे. देशाचा विकास साध्य करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी फुटपाथवरील विक्रेत्यापासून ते उद्योजकांपर्यंत सर्वांनाच पाठबळ देण्याचा प्रयत्न केला आहे. सर्वांचे प्रयत्न देशाच्या अर्थव्यवस्थेला पाच ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेचा मार्ग अधिक सुकर करून देईल, अशी अपेक्षा विखे पाटील यांनी व्यक्त केली. नगर जिल्ह्याचा विकासाचा आराखडा तयार करण्यात आला असून यामध्ये प्रामुख्याने औद्योगिक विकासाला प्राधान्य देण्यात आल्याचे सांगून मंत्री विखे पाटील म्हणाले की, तीर्थक्षेत्राचा विकास करून नवी बाजारपेठ विकसित करण्याच्या अनुषंगाने जिल्ह्याचा सांख्यिकी आराखडा तयार केला असून या माध्यमातून जिल्ह्याच्या विकासाचे नियोजन करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. शहरातील बाजारपेठेची परंपरा खूप मोठी असून शहराच्या व जिल्ह्याच्या विकासात व्यापारी बंधूंचे योगदान खूप मोठे आहे. केंद्र सरकारकडे वस्तुसेवा करातील अडचणी सोडवण्याची ग्वाही देताना आतापर्यंत अर्थमंत्र्यांनी घेतलेल्या परिषदांमधून जीवनावश्यक वस्तूवरील कर रद्द किंवा कमी करण्याचा निर्णय करून जनतेला आणि व्यापारी वर्गाला दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे. आता हा कर भरण्यास सुद्धा सुसूत्रता आली असल्याचे विखे पाटील म्हणाले. याप्रसंगी आमदार संग्राम जगताप, अध्यक्ष गांधी राजेंद्र बोरा, निखिल वारे यांची याप्रसंगी भाषणे झाली. उपसंपादक Shubhada Bhingardive, bureau report, smart Ahmednagar news.
Smart Ahmednagar News.